Hello guys, welcome back to the new blog. आणि विंटर्स चालू झालेला आहे आणि थंडी खूप पडते, तर शार्वीसाठी मी काही affordable and super stylish dresses मागवलेले आहेत. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. सो फर्स्ट वन जो आहे तो टू थर्टी वन रुपीजमध्ये मला हा टॉप बॉटम सेट रिसीव्ह झालेला आहे आणि हा एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे आणि दिसायला पण छान दिसतोय. तर अशी काहीशी बॉटम आहे आणि हा टॉप दिलेला आहे. तर डिझाईन, कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान आहे. तर नक्की तुम्ही याचा विचार करू शकता. सो शार्वी अशी काहीशी दिसते फर्स्ट ड्रेसमध्ये.
हॅलो.
हॅलो <laughs> शार्वी, क्यूट दिसते ना? तर असा काहीसा ड्रेस सुंदर दिसतोय शार्वीला.
Hello. Hello. Hello.
Okay, hello <laughs> मध्ये ना मला एक ये. सो सेकंड वन जो आहे तो टू नाईन्टी नाईन रुपीजमध्ये मला रिसीव्ह झालेला आहे आणि हा मिंट ग्रीन कलरमध्ये आहे. तर मिंट ग्रीन कलरमध्ये हा जॉगर सेट आहे. तर डिझाईन वाव आणि हा क्यूट क्यूटसे स्टिकर्स आणि कलर तर अमेझिंग आणि हा बॉटम सेट आहे. तर असा जॉगर सेट आहे टू नाईन्टी नाईन रुपीजला. तर हा बघू शकताय, कॉटन मटेरियल आहे याचं. तर हा सुद्धा खूप सुंदर दिसतोय. सो दुसरा जो ड्रेस आहे तो शार्वीला असा दिसतोय. हा पण क्यूट दिसतोय तिला आणि तिचं असं लपणं चालू आहे. शार्वी दाखव. Wow, so beautiful. तर थर्ड वन जो आहे तो हुडी सेट आहे, विंटर सेट. तर हा तीनशे एकोणचाळीस रुपीजमध्ये मला रिसीव्ह झालेला आहे आणि हा पण खूप छान आहे. तर याचं मटेरियल सुद्धा जे आहे ते कॉटन ब्लेंड आहे आणि हा सुद्धा खूप सॉफ्ट सॉफ्ट आहे. तर किती छान आहे हा सुद्धा, ह्याचे डिझाईन वगैरे. तर अशी हुडी आहे आणि ही त्याच्यावरती बॉटम सेट आहे. तर हा सुद्धा तीनशे एकोणचाळीस रुपयेमध्ये खूप छान असा रिसीव्ह झालेला आहे. तर हे सगळे जे प्रोडक्ट आहेत ना ते मी मीशोवरून ऑर्डर केलेले आहेत आणि अफोर्डेबल प्राईसमध्ये आहे. सो फोर्थ वन जो आहे तो कॉम्बो सेट आहे, जे की स्वेट शर्ट आहे. तीनचा कॉम्बो सेट आहे जे की तीनशे चौऱ्याऐंशी रुपीज, थ्री एटी फोर रुपीजमध्ये हे तीन जे आहेत हे स्वेट शर्ट मला रिसीव्ह झालेले आहेत. तर ह्याचं फॅब्रिकसुद्धा कॉटन आहे. तर फर्स्ट वन जो आहे तो असा काहीसा ब्ल्यू कलरमध्ये स्वेटशर्ट आहे आणि याचे प्रिंट जे आहेत ते पण एकदम क्यूट क्यूटसे आहेत. सेकंड वन जो आहे तो असा काहीसा आहे. आणि थर्ड वन जे आहे तो ऑलमोस्ट कलर सेम आहे त्याचा आणि हा असा आहे. आणि याच्यावरती टॉम अँड जेरीची प्रिंट आहे, म्हणजे असे क्यूट क्यूटसे कार्टून प्रिंटेड आहेत ह्याच्यावरती आणि मटेरियल एकदम एक नंबर. तर सो हुडी सेट जो आहे तो असा काहीसा दिसतोय शार्वीला आणि सुंदर आहे. याचं सुद्धा मटेरियल खूप छान आलेलं आहे. तर सगळेच ड्रेस शार्वीला छान दिसत आहेत आणि क्वालिटी खूप छान आलेली आहे. तर या सगळ्याची जी लिंक आहे ती मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे. बघा, विंटर आलाय तर हे ड्रेस नक्की लागणारच, तर तुम्ही तिथून परचेस करू शकताय. आणि ओ thank you for watching. Tata, bye bye. Okay. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. Thank you.